ग्रामपंचायत घरकुल घोटाळ्याबाबत जे आम्ही उपोषण धरलं होतं, त्या उपोषणाची पंचायत समितीने दखल घेऊन विस्तार अधिकारी आमच्यापाशी आले होते. त्यांनी या घरकुल घोटाळ्यांची आम्ही स्वतः जाऊन ग्रामसेवकाला बोलून, सरपंचाला बोलून ह्या घरकुलांची सखोल चौकशी करतो. जे दोषी आहेत त्यांच्यावर आम्ही योग्य ते कारवाई करतो. आम्हाला त्यांनी असे आश्वासन दिलेलं आहे. आम्ही हे 30 तारखेपर्यंत पूर्ण चौकशी कंप्लीट करतो. 30 तारखेनंतर आम्ही तुम्हाला कळवतो. आणि ह्या 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्याचं आम्ही गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही शासनाला एक सहकार्य म्हणून, एक अडचण होऊ नये म्हणून आम्ही आमचं उपोषण विस्तार अधिकाऱ्याच्या सहमतीने, त्यांनी हे आमच्या मागण्या पूर्ण करतो म्हणल्याने आम्ही सध्या स्थगित करत आहोत. एक 30 तारखेपर्यंत त्यांनी टाईम दिलेला आहे. जे काही 30 तारखेपर्यंतचा निर्णय होईल त्याची आम्ही पडताळणी करून बाकीचे निर्णय पुन्हा घेतील. आणि विस्तार अधिकारी साहेबांना सांगणं एवढंच आहे की 30 तारखेपर्यंत जसा तुम्ही आम्हाला वेळ दिला, तुमच्या विचारांचा आम्ही सन्मान करून हे आमच्या बाबी ज्या काय आहेत त्या घोटाळ्याबाबतच्या तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या आणि योग्य ते तुम्ही स्वतः जाऊन गावामध्ये योग्य ती पाहणी करून, सर्व गोष्टींची पडताळणी करून तुम्ही योग्य ते दोषी जे जे अधिकारी आहेत, ग्रामसेवक असेल, इंजिनियर असेल, निलंबनाची कारवाई, दोषी अधिकाऱ्यांवर निलंबाची कारवाई जर नाही झाली तर मी स्वतः येऊन माझ्या हस्ते तुमचा एक सत्कार करेन आणि मग पुढच्या नियोजनाला सुरुवात करेन.
आज मौजे कळगाव, तालुका पूर्णा येथील काही शेतकरी बांधव, जे की एक श्री रघुनाथ अप्पाराव भेंगे, श्री हनुमान नागनाथ मंगनाळे, श्री सचिन सोपानराव सूर्यवंशी, श्री सिद्धराम लिंबाजी पोले हे गावातील काही कळगाव ना, कळगाव ह्या गावातील हे चार शेतकरी आहेत आणि त्यांनी एक विशेष खूप चांगला मुद्दा उपस्थित करून ह्या उपोषणाला सुरुवात केली होती. त्यांचा एक मला सर्वात आवडलेला मुद्दा असा आहे की जे भूमिहीन शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना घरकुल देण्यात यावं, ही मागणी खूप चांगली वाटली. त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडीनं यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. यांच्या मागण्या मान्य कराव्या असं मी संबंधित अधिकाऱ्याला विनंती करतो. यांच्या मागण्या मान्य न झाल्यास वंचित आघाडी यांच्यासोबत राहून यांनी जे आंदोलन करतील त्याला आमचा सदैव पाठिंबा राहील आणि आम्ही अधिकाऱ्याला धारेवर धरू.